श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 14 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज जीवनाच्या वाटेवर काही अनपेक्षित वळणे येतील, त्यामुळे धैर्य आणि संयम हीच यशाची खरी किल्ली असेल. कर्माच्या चक्रात आजची पावले फार महत्त्वाची असतील. नेमके काय घडणार 12 राशींच्या जीवनात? चला तर मग जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. मेष, आवडते खाद्यपदार्थ चाखता येतील. पैशांची गुंतवणूक योग्य सल्ल्याने करावी. कौटुंबिक सौख्यात वाढ होईल. गोड बोलण्याने इतरांवर छाप पाडाल. सामाजिक कार्याबद्दल मनात ओढ निर्माण होईल. नवीन ओळखीतून प्रतिष्ठा लाभेल. मित्र व नातेवाईकांशी सलोख्याने वागाल. उगाच वाईटपणा घेऊ नका. वृषभ, नकारात्मक घटना फार मनावर घेऊ नका. संयमाने वागावे लागेल. मनातील जुनी हौस पूर्ण कराल. आपली चिडचिड इतरांना दाखवू नका. तुमच्या व्यक्तिमत्वाची छाप पडेल. दिवस मनाजोगा घालवाल. सर्व गोष्टींकडे आनंदी नजरेतून पाहाल. मौल्यवान वस्तू जपाव्यात. मुलांकडून शुभ वार्ता मिळेल. मिथुन, प्रिय व्यक्तीला भेटता येईल. कटू गोष्टी अनुकूल करण्याची कला शिकून घ्या. क्षणिक आनंदाच्या गोष्टी कराल. मनातील चुकीच्या कल्पना काढून टाकाव्यात. काही गोष्टी लपविण्याकडे तुमचा कल राहील. हातातील कामाला यश मिळेल. नवीन कामाकडे लक्ष ठेवा. जे मिळेल ते पदरात पाडून घ्या. कर्क, अतिकामाचा थकवा जाणवेल. मित्रांच्या ओळखीचा लाभ होईल. व्यवसायातून चांगली कमाई करता येईल. पिछेहाटीला घाबरून जाऊ नका. इतरांना स्वखुशीने मदत कराल. सन्मानात वाढ होईल. मुलांच्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडाल. कुटुंबातील सदस्य चांगली बातमी देतील. सिंह, आपल्या वागण्यातून इतरांची मने जिंकून घ्याल. मन प्रसन्न राहील. औद्योगिक वातावरण चांगले राहील. व्यावसायिक स्तरावर खुश राहाल. चैनीच्या वस्तू खरेदी कराल. कौटुंबिक तिढा सोडवायला मदत कराल. मिळकतीचा नवीन स्रोत उत्पन्न होईल. एखाद्या कामासाठी अधिक धावपळ करावी लागेल. कन्या, तुमच्या कलेला चांगला वाव देता येईल. परोपकाराचे महत्त्व पटवून द्याल. विशाल दृष्टिकोन बाळगावा. लेखनाचे कौतुक केले जाईल. धार्मिक गोष्टींकडे ओढ वाढेल. बोलण्यातून माधुर्य दर्शवाल. आवडत्या व्यक्तींचा सहवास लाभेल. जुन्या आजारांवर वेळीच लक्ष द्या. कोणतीही गोष्ट पुढे ढकलू नका. तूळ, वारसा हक्काच्या कामांना गती येईल. अचानक धनलाभ संभवतो. कमी श्रमात कामे करण्याकडे कल राहील. व्यापारी वर्ग खुश राहील. सासूरवाडीची मदत घेता येईल. व्यापारिक क्षेत्रातील व्यक्तींना अपेक्षित यश मिळेल. चांगल्या गोष्टींसाठी खर्च कराल. आनंदाची अनुभूती घेता येईल. वृश्चिक. उत्तम कौटुंबिक सौख्य लाभेल. मुलांचे स्वतंत्र विचार जाणून घ्यावेत. क्षुल्लक गोष्टी क्रोधाला कारणीभूत ठरू शकतात. जोडीदाराची कर्तव्यदक्षता दिसून येईल. एकमेकांचे विचार जाणून घ्या. जुन्या धार्मिक कथांचे श्रवण कराल. मनशांती लाभेल. वडिलोपार्जित धनाचा लाभ होईल. कोणत्याही संशयित कामात अडकू नका. धनु. धार्मिक रस वाढेल. हाताखालील लोक विश्वासू भेटतील. सर्व गोष्टी मनाप्रमाणे घडतील अशी अपेक्षा ठेवू नका. दिवस सुस्तपणात घालवाल. आळस झटकून कामाला लागावे. पराक्रमात वाढ होईल. कार्यालयीन वातावरण अनुकूल राहील. एखादा मोठा व्यवहार पार पडेल. घरातील लोकांचा आनंद द्विगुणित होईल. मकर. नवीन ओळखीतून मैत्री होईल. आवडत्या व्यक्तीच्या सहवासाची ओढ वाढेल. आजचा दिवस समाधानकारक असेल. कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो. मानसिक प्रसन्नता लाभेल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. अधिक धावपळ झाल्याने आराम करण्यावर भर द्या. एखाद्या व्यक्तीची भेट संस्मरणीय ठरेल. कुंभ. उत्तम वाहन सौख्य लाभेल. अप्रिय व्यक्ती भेटेल. कौटुंबिक बाबतीत समाधानी असाल. जोडीदाराकडून कौतुक करून घ्याल. घरातील वातावरण प्रसन्न ठेवाल. नातेवाईकांच्या ओळखीचा लाभ होईल. आपले विचार लोकांसमोर मांडाल. घेतलेले निर्णय लाभ मिळवून देतील. कौटुंबिक जबाबदारीत वाढ होईल. मीन. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. कला जोपासण्यासाठी तांत्रिक बाबी जाणून घ्याल. साहित्याची आवड जोपासाल. डोकेदुखीचा थोडाफार त्रास जाणवेल. कलात्मक दृष्टिकोन वाढीस लागेल. लोक तुमच्या कामात ढवळाढवळ करू शकतात. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. मित्रांची भेट उपयुक्त ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.